नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. क्रिकेटरशी लग्न करण्यासाठी ही टीव्ही रिपोर्टर झाली मुस्लिम, प्रेमासाठी तोडली धर्माची भिंत. गोव्यात सुट्टी घालून परत निघाले, कोल्हापूरजवळ काळानं गाठलं, तीस प्रवाशांसह बस उलटली. साई संस्थानच्या दोघा कर्मचाऱ्यांना एकाच दिवशी संपवलं, दोन वेगवेगळ्या ठिकाणी बॉडी, शिर्डीत खळबळ. तांदळाचा काळाबाजार उघडकीस, कंपनी मालक कर्मचारी अटकेत. सोने, चांदी, बिटकॉईन, टॅरिफ अस्त्राने सगळंच उद्ध्वस्त होईल, श्रीमंत होण्याचे सल्ले देणाऱ्या लेखकाची भविष्यवाणी. टीम टीम इंडियामध्ये फूट पडली, ड्रेसिंग रूममधील वातावरण गंभीर, गौतम यांनी अखेर खरं काय ते बोलून दाखवलं. डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेला लात मारणं महागात, महेंद्र गायकवाडांसह दोघांवर मोठी कारवाई. करमुक्तीचा आनंद गगनात मावेना, इतक्यात मिळणार दुसरा सुखद धक्का, मध्यमवर्गीयांची नाराजी होणार दूर. हा महाकुंभ कमी आणि मोदी योगी कुंभ जास्त वाटतोय, करुणानंदगिरी महाराज यांनी व्यक्त केली नाराजी. भर कॉन्सर्टमध्ये सोनू निगमची प्रकृती बिघडली, चाहते पडले काळजीत. शिर्डीत रक्तरंजित पहाट, डबल मर्डर आणि एका हाफ मर्डरने साईनगरी हादरले. महाराष्ट्र केसरी मॅच फिक्सिंग, शिवराज राक्षेंच्या कुटुंबियांचा मोठा आरोप. पत्नीचा कारनामा ऐकून पोलीस झाले हैराण, दहा लाखात पतीची किडनी विकून केला मोठं कांड. बीड जिल्ह्यातील चोवीस सरपंच, आठशे वीस सदस्यांचे सदस्यत्व रद्द, गावगाडा चालवणाऱ्या लोकप्रतिनिधींना जिल्हाधिकाऱ्यांचा दणका. मागं यायचा, बोलायचा प्रयत्न करायचा, प्रपोज केलं. सोलापुरात रोड रोमियोच्या त्रासाला कंटाळून अल्पवयीन मुलीनं संपवलं जीवन. तर पंचाला मारहाण झालीच नसती, शिवराज राक्षेंच्या आईनं स्पष्ट सांगितलं, महाराष्ट्र केसरीवर रोखठोक मत मांडलं. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.